नमस्कार, मी ॲडव्होकेट Asim Sarode, Asim Sarode Lawgical या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनच्या निवडणुकीनिमित्त विविध न्यायालयांना भेटी देणार आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या न्यायालयांमधून लोक बोलवत आहेत भेटण्यासाठी, त्या सगळ्यांना मी भेटणार आहे. यावेळेस आपल्याला अत्यंत उत्तम पद्धतीने प्रचार करायचा आहे. Bar Council of Maharashtra आणि गोवामध्ये कोण निवडून आलं पाहिजे या संदर्भातला अत्यंत विस्तृत विचार आपल्याला करता आलाच पाहिजे. त्यासाठी आपल्याला आर्थिक तरतुदींपासून आर्थिक तरतुदींच्या वापरांपर्यंत सामाजिकता जपली जाते का, वकिलांच्या कल्याणासाठी विचार होतो का, वकिलांच्या कल्याणासाठी काय कामं करण्यात आले आणि काय नाही करण्यात आले, या सगळ्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. मी प्रत्येक महाराष्ट्रातल्या तालुक्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की ही निवडणूक महत्त्वाची आहे. नवीन नवीन लोकांनी निवडून आलं पाहिजे. जोश के साथ होश हे आपल्याला आवश्यक आहे आणि त्यासाठी अत्यंत चांगली टीम महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलची आपल्या वकिलांच्या कल्याणासाठी कार्यरत झाली पाहिजे. कल्याणासाठी वकिलांच्याच कल्याणासाठी काम केलं पाहिजे, हा आग्रह आपण ठेवून विचारमंथन करू, बोलू आपण एकमेकांशी, भेटू आपण, भेटल्यावर अनेक विषय निघतील आणि ते मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करू. तर लवकरच भेटू. एकोणीस तारखेनंतर हे चित्र स्पष्ट होईल. मी कशासाठी एवढं फिरणार आहे, कोणासाठी फिरणार आहे, माझ्या स्वतः स्वतःसाठी फिरणार की वकिलांसाठी फिरणार, मी कोणाचा प्रचार करणार आहे, मी स्वतः उभा राहणार आहे का? आपल्याला एकोणीस तारखेनंतर सगळं माहिती पडेल आणि तेव्हा आपण एक भूमिका घ्यायची आहे. यावेळेस लोकशाहीपूर्ण भूमिका घेऊन आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. ही निवडणूक आपल्या सगळ्यांची आहे, सगळेजण याच्यामध्ये उतरले पाहिजे. धन्यवाद.